तिथं आहे आपल्या ते आहे की
हं? आपलं नाही का ते? डोक्याला लागल खॉट, खॉट लागल.
अगं.
थांब, व्यवस्थित व्यवस्थित बाहेर ये.
हळूच ये.
डोक्याला लागल, डोक्याला लागल. काय गेलत?
शी.
ते गेलत का? ते क्षितिज दादाला
क्षितिज दादाला बोलव.
खेळाय बोलव की तू.
तू बोलव की खेळा.
माझ्या नाही ओळखीचा तो. तुझ्या ओळखीचा आहे का? होय ग.
अगं बोलव ना तू.
मी बोलू? तूच आवाज दे त्याला. हं? काय बनवते?
अगं खायला.
खायला काय करते? काय बनवलं?
असं असं फिरवते आणि खायला बनवायचं.
हां. मग ते मिक्सर आहे का ते? बर, फिरव फिरव की आता पडेल त्यातनं. कुठं फिरवते आता ती? बस.
डिश कुठे?
डिश कुठे?
कुठे?
तो पुढं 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 आहे तुझ्या. येल्लो कलरचा बघ, येल्लो. येल्लो कलरचा.
लय लवकर जायचं का?
हां, येल्लो कलरचा.
हे का?
ते नाही, डिश पाहिजे ना तुला? डिश कुठे आहे डिश? हो इथं. हां हां.
हे का?
हां. बस तीनच ठेवतात. काय आहे का ते?
ते जेवण आहे.
जेवण आहे.
हां.
कोणाला बनवले?
तुला.
मला? काय केली भाजी?
शी खायला बनवलं ज्यूस.
ज्यूस बनवलाय होय?
ते का खायून.
खाली येऊन खाऊ होय? वर दे ना मला ज्यूस, दे ना वरती मला इथं. का खाली बसू?
नीट नीट देतो का?
तेवढंच दे बस, तेवढंच दे, तेवढंच दे मला. हां द्या. खाऊ नाही मी. Okay, thank you.
Thank you.